Lok Sabha निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर विरोधकांची आघाडी असलेल्या इंडियाची शनिवारी पहिली सभा झाली. या सभेच्या माध्यमातून इंडियाने लोकसभा निवडणूक प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी या सभेत केलेल्या भाषणावरून भाजपने त्यांच्यावर टीका केली आहे. सभा एक झाली पण प्रश्न अनेक निर्माण केले असे मुंबई भाजपचे अध्यक्ष ashish shelar यांनी म्हटलं आहे. ashish shelar यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती हल्ला चढवला आहे. आयुष्यभर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन जगणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राला सभेत जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणायला सुद्धा लाज वाटते अशा शब्दात उद्धव ठाकरेंवर टीका करण्यात आली. तर हिंदुत्वाला केले तडीपार हे तमाम महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठीच शिवतीर्थावर सभा घेण्यात आली होती का असा सवाल विचारत ashish shelar यांनी उद्धव ठाकरेंवर हल्ला चढवला आहे. आपल्याच तोऱ्यात आपली सभा घेऊन आपल्याला हवे तेवढे शिवतीर्थावर भाषण करणारे अशी सुरुवात करत शेलारांनी उद्धव ठाकरे यांच्या भाषणावर काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. श्रीमान uddhav thackeray यांना न्यायसभेत फारच केविलवाणा न्याय मिळाला. भाषणासाठी पाच मिनिटं ठरवून दिली गेली का? भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करण्यास बंदी घालण्यात आली होती का? स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मारकासमोर झालेल्या सभेत सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना दोन खडे बोल मर्दासारखे ऐकवण्यास कोणी मज्जाव केला होता का, असे प्रश्न विचारून शेलारांनी ठाकरेंची कोंडी केली. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्राने हिंदुत्वाला केले तडीपार हे तमाम महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठीच शिवतीर्थावर सभा घेतली होती का? सभा एक झाली पण प्रश्न अनेक निर्माण करून गेली. काँग्रेसच्या हातात बाहुल्यासारखी दिली उबाठा गटाची मशाल, आता खंजीर वाघ मर्द कोथळा अशा काहीही फुशारक्या मारा खुशाल या शब्दात आशिष शेलारांनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतलाय.